हाय गाईज, बघा मी पुरणपोळी बनवते. माझं पुरण वाटण झालेलं आहे. मी मिक्सरमध्ये वाटलेलं आहे, हे बघू शकता. आणि मी आता आमटी पण बनवलेली आहे तडका देऊन, हे तुम्ही बघू शकता. आणि आता आपण पीठ मळून घेऊया. आणि हे बघा मिक्सरमध्ये मी कसं बारीक वाटले. हे आजचं माझं रुटीन. आता मी पीठ मळते. हे बघा आता मी पीठ मळण्याची तयारी करते. आता ह्याच्यामध्ये मी आता हळद टाकली चिमूटभर. आता चवीपुरते मीठ टाकते. आपल्याला गव्हाचं पीठ मळायचं आहे आणि चांगलं असं मऊसर मळून घ्यायचं. हा पुरणपोळ्या कसं आपल्याला मऊसरमध्ये जेवढं आपण बनवणार तेवढं मळणार तेवढं आपल्याला पुरणपोळी चांगली बनवता येते. चला मी आता गाईस गव्हाचं पीठ घेते. आता तुम्ही बघू शकता, बघा माझं गव्हाचं पीठ ऑलरेडी माझं चाळून झालेलं असतं, मी चाळून ठेवते. बघा मला जेवढं पाहिजे तेवढं अंदाजे मी घेते. आपल्याला पुरणपोळी बनवायची म्हणून एवढं एवढंसं बस होईल. आता मी थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळायला घेते. गायज बघा आपलं पीठ पण मळून झाले मऊसर. आता ह्याला चांगलं मी तेलामध्ये हे करते, तेलाचा वापर करते. आपल्याला चिकट चिकट झालेलं आहे त्यामुळे बघू शकता. आज जसं पाहिजे आपलं असं मऊसर तसंच आपल्याला मळायचं आहे. आता मी तेलाचा वापर करते ह्याच्यामध्ये, म्हणजे आपलं मऊ सुलसुलीत होईल, लुसलुशीत. बघा तेल मी ओतलेलं आहे, हे बघू शकता. हे बघा तेल. आता मी ह्याला चांगलंसं एकजीव करून घेते मऊसर फटाफट, आणि तुम्हाला दाखवते पुरणपोळी मी कशी बनवते. म्हणजे मग आपल्याला पुरणपोळी चांगली गेल्या वेळेस आपल्याला पुरण ना एकदम पातळ झालेलं, आता आपलं पुरण मस्त झालेलं आहे जसं पाहिजे तसं. त्याला चांगलं मी मळून घेते. हे का बघा गाईज, आपलं पुरण पीठ न मळून झाले. बघा किती छान असं मऊसर झालंय, बघू शकता. जसं पाहिजे तसं आपल्याला. त्याला मी पाच मिनटं दहा मिनटं झाकून ठेवते. आपण पुरण बघा कसं बनवलंय मी, तुम्हाला दाखवते पुरण. हे बघा माझं पुरण आपल्याला जसं पाहिजे तसं बघा झालेलं आहे. हे मिक्सरमध्ये मी पटकन वाटलंय झटकीपट. आता मी ना तवा गरम करायला ठेवते, मग आपण पुरणपोळीची तयारी करूया. हे बघा गाईज, आता आपलं पुरण वाटून झालेलं होतं, तवा गरम करायला ठेवलाय. आणि हे बघा दहा मिनटं करायला ठेवलेलं पीठ मऊसर. आता मी लाटायला घेते आणि पोळ्या बनवते, मग तुम्हाला दाखवते झालं की.
आणि कशा वाटतात ते कमेंट्समध्ये सांगा. आपण दुधासोबत खायच्या त्या म्हणजे छान वाटतं. गाईज बघा मी छोटे छोटे आता गोळे करून घेतल्यात. तवा गरम होतोय आपला झाला आहे, हे बघू शकता. आता मी छोटे छोटे गोळे करून घेतले, त्यात पुरण भरते आता आणि पुरण पोळी लाटायला घेते आणि झाली की तुम्हाला दाखवते. हे बघा गाईज मी आता पोळी बनवते. तुम्हाला पोळीचा आकार बघा किती मी छोटा घेतलाय, जास्त मोठा नाही घेतला कारण छोटे छोटे गोळे करून ठेवलेत. आणि तुम्हाला एक सांगायचं विसरले मी, पुरणामध्ये काय काय टाकले मी, म्हणजे आपण पुरणामध्ये गूळ, इलायची पावडर, सूंठ आणि बडी त्याचं मिश्रण करून हे मी मिक्सरमध्ये याचं वाटण केले, तुम्ही बघू शकता. आता मी पो पोळी बनवते. आपला तवा गरम झालेला आहे. हे बघा मी असं असं बनवते, हलका हलका हाताने बनवायचा. आणि आपण छोटे छोटे गोळे केलेले आहेत त्यामध्ये पुरण असं भरून छोटे छोटे असं हलक्या हाताने असं दाबून आता पोळी लाटायला घेऊया. कमेंट्समध्ये सांगा कशी वाटते ते. आणि एकदम हलकी हलकी आपण लाटूया. आणि मी आमटी पण बनवली. आमटीमध्ये पण तुम्हाला सांगते, ओला नारळ किंवा सुकं खोबरं, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, लाल तिखट आणि जिरं, लसूण हे सगळं एकत्र करून कोथिंबीर वगैरे घेऊन त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक वाटण केलं आणि आमटी त्याची बनवली. तुम्हाला दाखवता नाही आली मी, त्यामुळे आता तुम्हाला मी सांगते गाईज, तुम्ही बघू शकता. हे बघा माझी पोळी लाटून झाली, हे बघू शकता. हे बघा कशी आहे, आता तुम्हाला दाखवते. आपण आता तवा गरम झाला म्हणून आता ह्याला चांगले भाजून घेऊया. तेलात नाही तर तुपात तुम्ही भाजू शकता. आता मी दुसऱ्या पण असं करायला घेते. हे बघा गाईज, एक अंगाने पण आपली भाजून झालेली आहे, हे तुम्ही बघू शकता. हे दुसरे अंग आहे, त्याला मी चांगलं तेल लावून घेते. फुगल आता आपले मस्त हलक्या हाताने तेल चांगलं नाही तर तूप लावायचं, तुम्हाला जसं आवडेल तसं. तर मस्त याला भाजून घेते आणि तेल लावते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा गाईज माझी पोळी आता तेल पण लावून झाले. हे बघा दोन्ही अंगाने आपले भाजून पण झाले. आणि सांगा खरपूस भाजली बघा कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा. आता बाकीच्या पोळ्या मी तयार करते. गाईज बघा माझी ही पुरणपोळी, दूध, पापड आणि हे पुरणपोळी तुम्ही बघू शकता कशी वाटते. आणि फोडणीचा भात आहे आणि आमटी चण्याच्या डाळीची, कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा. बघा बनवून झाले आणि सर्व पण केले. बघा आता मी ही खाणार आहे आम्ही, कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही पण असं बनवून बघा.
गायज बघा आता हा पुरणपोळीचा बेत आज केलेला आहे. दुधासोबत तूप टाकून खायचं, खूप छान लागते. तुम्ही खाऊन बघा, असं बनवून पण बघा आणि खाऊन पण बघा आणि कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा. हे बघा आमचा चिक्कू आलाच मांडीवरती, असा करत असतो दिष्ट लुडबुड लुडबुड. हे बघा, बघत तर काय नाही कॅमेऱ्याच्या समोर, आणि नुसता असा लुडबुड करत राहतो. हे बघा गाईज, लुसलुशीत खुसखुशीत मऊसर. हे बघा माझी पोळी आतून बाहेरून कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा. हे बघा गरम गरम आहे अजून, कशी वाटते ते पण सांगा. गाईज तुम्ही बघू शकता मी पुरणपोळीचा प्लेट कसं बनवलं. आता बाकीच्या राहिलेल्या मी पुरणपोळ्या बनवते. तुमच्या ह्यांना उशीर व्हायला तर रागवतात, त्याच्यामुळं पहिलं प्लेट त्यांना बनवलं. आता बाकीचे राहिलेल्या मी अजून बनवते. आणि सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका. अशी घाई होते कधी कधी मला रुटीनसारखे. हे आता तुम्हाला बनवलेलं आहे जो दाखवलं, तुम्ही पण अशा प्रयत्न करून बघा. आणि एकदम लुसलुशीत आणि मऊसर आहेत. हे बघा दुसऱ्या अँगलने पण आपण पुरणपोळीचं हे केलेलं आहे बघा, बघू शकता मस्त फुगलेली आहे, बघू शकता कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा. आणि माझा ब्लॉग पण आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. गाईज बघा किती छानपैकी टमटमीत फुगले. गेल्या वेळेस आपण पुरणपोळ्या बनवलेली, पुरण खोर एकदम असं मिस्टेक झालेले त्याच्यामध्ये, थोडंसं पातळ झाल्यामुळे अशा फुगत नव्हत्या त्या पोळ्या, त्यामुळे माझा प्रॉब्लेम पण झालेला, पण टेस्टी होत्या खाण्यामध्ये. आता बघा मला मनासारखं झालं त्यामुळे किती छान वाटते आणि पोळी पण किती सुंदर दिसते बघा, बघू शकता. गाईज कसे वाटतात ते कमेंट्समध्ये सांगा. बाय, चला नेक्स्ट टाइम भेटूया दुसऱ्या रेसिपी.